आता साडेतीनशे रुपयांची नोट चलनात? आरबीआय लवकरच करणार घोषणा. व्हायरल फोटो मागचं सत्य काय? आता मार्केटमध्ये साडेतीनशे रुपयांची नोट येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. ही नोट कशी असेल याचाही फोटो सोबत जोडण्यात आला. हे नोटांचं बंडल पहा. लालसर रंग असलेली ही नोट दाखवण्यात आली आहे. पण खरंच आता चलनात साडेतीनशे रुपयांची नोट येणार आहे का? कारण पैशांचा विषय महत्वाचा आहे आणि नवीन नोट बाजारात येणार असेल तर त्याची माहिती सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय तोही पाहूया. आरबीआय लवकरच साडेतीनशे रुपयांची नोट जारी करणार आहे. नोट कशी असेल याचं बंडलही दाखवण्यात आलंय. हा मेसेज आणि सोबत नोटही व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली आणि याबाबत अधिकृत माहिती आरबीआय कडूनच मिळू शकते. त्यामुळे आम्ही याची माहिती आरबीआय कडून मिळवण्याचा प्रयत्न केला. याबाबत कोणती अधिसूचना जारी केली आहे का हेही पाहिलं, मात्र साडेतीनशे रुपयांच्या नोटेबाबत कुठलीही माहिती मिळालेली नाही. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. साडेतीनशे रुपयांची नोट मार्केटमध्ये आलेली नाही. आरबीआय कडून साडेतीनशे रुपयांच्या नोटीची अधिकृत अधिसूचना नाही. साडेतीनशे रुपयांची बनावट नोट बनवण्यात आली आहे. दिशाभूल करण्यासाठी साडेतीनशे रुपयांच्या नोटेचं हे बंडल व्हायरल. साडेतीनशे रुपयांची नोट ही पूर्णपणे बनावट आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं साडेतीनशे रुपयांची नवीन नोट जारी करण्याबाबत कोणतीही अधिकृत अधिसूचना जारी केलेली नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत साडेतीनशे रुपयांची नोट चलनात येणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.